अचलपूर मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराला समर्थन करणार नाही असा निर्धार अचलपूर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला आहे. उबाठा शिवसेना वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करून माहिती स्पष्ट केली आहे. अचलपूर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख यांना साथ देणार नाही. लोकसभेचे उमेदवार बळवंत वानखडे यांना शिवसेनेमुळे यश आलं, परंतु त्यानंतर काँग्रेसने शिवसेना उबाठा यांच्या पदाधिकाऱ्यांना कधीही विश्वासात घेतले नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा यावेळी स्पष्ट केली आहे.
आणि मागच्या वेळेस पण आमच्या आम्हाला सीट मिळाली होती आणि यावर्षी या पंचवार्षिकला सुद्धा आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची तिकीट मागायची आहे. आम्ही यापूर्वी पक्षाच्या वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे, पक्षांच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्षाचे जे बळवंत वानखडे आहेत, लोकसभेला उभे होते, यांना आम्ही खांद्याला खांदा लावून मदत केली, भरीव मदत केली. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव साहेबांची जी सहानुभूती जनतेमध्ये आहे, या सहानुभूतीचा पुरेपूर फायदा काँग्रेस पक्षाला झाला. परंतु मतदान आणि निवडणूक झाल्यानंतर काँग्रेस पक्षांनी जी आम्हाला वागणूक द्यायला पाहिजे होती ती आज आज आम्हाला सापत्न वागणूक आहे असं आम्हाला वाटते. त्याचं कारण असं आहे, निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीपर्यंत ते आमच्यासोबत राहिले, निवडणुकीनंतर आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्यांनी कॉन्टॅक्ट केला नाही. जेही ते स्वतः कार्यक्रम घेतात त्या कार्यक्रमामध्ये फक्त काँग्रेस पक्षांचेच पदाधिकारी असतात, काँग्रेस पक्षांचंच नाव असते आणि काँग्रेस पक्षांचेच खासदार आणि जिल्हाध्यक्ष असतात. त्यामुळं आमचं असं मत आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही आता तिकीट मागणार. अचलपूर मतदारसंघ हा उद्धव बाळासाहेब ठाकरेला मिळावा अशी आमची मागणी राहील. आणि सोबतच यांच्यासोबत आम्ही जे काही काम करतो आहे तेव्हापासून आम्हाला या काँग्रेसचे जिल्हा प्रमुख जे बबलूभाऊ देशमुख जिल्हाध्यक्ष आहेत यांनी सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केल्याचं निष्पन्न झालं. आणि आम्ही त्यांच्यासोबत जेव्हा वारंवार कॉन्टॅक्ट करतो तेव्हा आम्हाला त्या प्रकारचा त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही, हे सत्य आहे. आता यानंतर त्यांनी काँग्रेसवाल्यांनी आमची आपली महाविकास आघाडी असून तिवसा yashomatithakur आहे, अचलपूर बबलूभाऊ देशमुख आहे, amravati सुनीलभाऊ देशमुख आहे, धामणगाव रेल्वे वीरेंद्र जगताप आहे. आणि आजच्या तारखेत त्यांनी नाव नवीन डिक्लेअर केलं, मेलघाटसाठी डॉक्टर चिमोटे यांचं नाव ऐकण्यात येते. आणि सर्वच मतदारसंघ जर तुम्ही लढवत असाल आणि महाविकास आघाडी म्हणत असाल तर आमच्यासाठी काय आहे? आमची अशी मागणी आहे की आम्हाला दर्यापूर बडनेरा आणि अचलपूर हे तीन मतदारसंघ तुम्ही आम्हाला द्या, मेलघाट असेल एक, तरच आम्ही तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करू. आणि ज्या प्रकारे खासदार बळवंत वानखेडे यांना आम्ही निवडून आणलं आणि आमचा खासदार या amravati जिल्ह्यातून महाविकास आघाडीचा खासदार आम्ही लोकसभेत पाठवला, त्याचप्रमाणे तुम्ही जे लोक जे सीट्स उभ्या कराल आणि आम्ही ज्या सीटा उभ्या करू सगळ्यांमिळून येणारे आमदार आम्ही विधानसभेत पाठवू. परंतु अशी वाट असं वाटप झालं तर
कॅन्डिडेट कोण राहील शिवसेनेचे?
कॅन्डिडेट आम्ही वेळेवर ठरवू कोण राहील.
तरी तरी संभावित काही नावं तुमच्याकडे आहे का?
आमचे जे प्रति आम्ही आता पक्षाने चाचपणी केल्यानंतर पक्षाकडे जे जे आम्ही आम्ही जाऊ पक्षाकडे आणि पक्षांनी ज्यांचे ज्यांची डिमांड केली, आता माजी नगराध्यक्ष आहेत आमच्याकडे, उदाहरणार्थ मी आहे, पंधरा वर्षापासून शिवसेना तालुका प्रमुख आहे आणि प्रचंड मला प्रतिसाद आणि जनतेसोबत माझे कॉन्टॅक्ट आहे, आम्ही का उभं राहू नये त्या विषयात, अशा अनेक लोकांची नावं आहेत. हे जे आहे हे आमचं स्थानिक पातळीवरचं आहे, कारण स्थानिक पातळीवर ज्या लोकांना आम्ही निवडून दिलं त्यांचे जे वागणुकीचे आम्हाला अनुभव येत आहेत त्या विषयावरच आम्ही फक्त हा स्थानिक पातळीवर आम्ही हे पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि स्थानिक पातळीवर आमच्यासोबत काय घडते याच्या ज्या काही आमच्या व्यथा आहेत ह्या आम्ही वरिष्ठांकडे मांडू आणि वरिष्ठांना आम्ही सांगू की अशा अशा आमच्या प्र आमच्यासोबत अशी वागणूक दिल्या जाते. त्यामुळं आता जेव्हा तुम्ही लोक विधानसभेचे उमेदवार द्याल ते अतिशय विचारपूर्वक द्याल आणि पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, जे सिनियर पदाधिकारी आहेत, वरिष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांचा पण विश्वासात घेऊनच लोकांना विश्वासात घेऊनच तिकीट वाटप करावं अशी आमची वरिष्ठांना आमची
आणि त्यांनी एका
नरेंद्र भाऊ, मागची निवडणूक आपण लढवली, मागे आपण स्वतः सुनीताताई फिसके
आणि खरी ठिणगी तिथंच पडली.
हो
माजी नगराध्यक्ष उमेदवार होत्या, भाजपची साथ होती, तरी सुद्धा तुम्हाला प्रतिसाद तितका मिळाला नाही. पण तो प्रतिसाद आता तो प्रतिसाद आता महाविकास आघाडी झाल्यानंतर तर जर उमेदवारी राहिली शिवसेनेची तर तो याच्यापेक्षा चांगला मिळणार.
भाजपचा साथ नव्हताच मला. आम्ही शंभर टक्के आमची शिवसेना सीट निवडून येणार. जर आम्हाला मतदारसंघ आम्हाला उद्धव साहेबांनी जर सोडला तर आम्ही शंभर टक्के इथे सीट निवडून आणू. त्याचं कारण असं, मागच्या वेळेस आमच्याशी विश्वासघात झाला. बीजेपीने आमच्याशी आमच्या पाठी माझ्या पाठीत खंजीर खुपसलं, पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसलं आणि सर्व इकडे तिकडे सर्व वोटिंग केलं. म्हणून मला आम्हाला ते त्यावेळेस कमी मतं भेटले. आम्ही विश्वासात राहिलो त्यांच्या, आम्हाला न सांगता असं झालं आमच्या मागे दोन दिवस.
प्रहारवाल्यांचा आरोप आहे, प्रहार म्हणजे काँग्रेसवाल्यांचा आरोप, तर प्रहारला मदत केली अप्रत्यक्षरित्या आपण.
मी माझ्या आयुष्यात पहिल्या वेळेसपासून, ज्या वेळेसपासून इथं प्रहारची स्थापना झाली त्यावेळेसपासून कधीच प्रहारची मी ऍडजस्टमेंट केलं नाही, न करणार नाही.
तुमचं आम्हाला मान्य नाही. अशा जर त्या घटना आमच्यासोबत घडत असतील, असं करत असेल तर आम्हाला काँग्रेसचं नेतृत्व मान्य नाही हे स्पष्ट आहे. जर शिवसेना सोबत घेऊन घेऊन जर तुम्ही कामं करत असाल तर ठीक, अन्यथा स्वतःच निर्णय घेऊन आम्ही नेलेला उमेदवार पळवायचा, दुसऱ्या दिवशी त्याचा प्रवेश करायचा, नंतर त्याला इंट्रोड्यूस करायचं, इंट्रोडक्शन इंट्रोड्यूस आम्हीच केलं होतं, त्याच्यामुळं आम्हाला तिथून आमची नाराजी आहे.
मग
आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे ही मागणी करणार आणि आजच्या तारखेत जे जे काँग्रेसचे बबलू देशमुख आहेत त्यांचं नेतृत्व करतात ते नेतृत्व अशा कारणामुळे आम्हाला मानतात.